हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्या आई गेल्यात बरं का गावाला, है ना मल्हार? आणि आता ना आम्ही ज्वारीचं दळण करायला होतं आणि दळण करता करता काय झालं बघा, मल्हारनं आमच्या ज्वारी सांडवली है ना मल्हार? कसं काय सांडली?
पायानं.
पायानं सांडली होय, पायच मध्ये घातलास आहे की नाही? मग मोठी आई गेली तर करमायला कर तुला?
नाही.
कधी येणार आहे तुझी मोठी आई? इकडे बघून बोल ना. कधी?
सकाळी.
सकाळी येणार आहे? तूच आणाय जाणार आहेस का मग?
नाही, मोठ्या गाडीमध्ये आणून धरलं.
हम्म. ज्वारीचं दळण आणि इतकी अशी पांढरी शुभ्र ज्वारी आहे. आणि माझ्याच्यानं काय झालं, मला इथं थांबला आणि इथं ज्वारी बघा अशी एवढी सांडली आहे. आणि आता ती मला वेचता पण येई नाही, थोडी वरची वरची घेतली आणि इथं पिऊ बाळाला पण वेचायला लावलं या. तर पिऊ पण वेचायली आणि मल्हार पण वेचायला येते, कारण ह्यानं सांडविली त्याच्यामुळं. हो ना मल्हार?
प्रत्येक घराला आजीची गरज असते, त्याचबरोबर नातवाला देखील आजीची गरज असते. त्यांचा खूप लळा असतो एकमेकांना. आमचा मल्हार आता जसं जसं कळायले तसं जास्त आजीजवळ राहीना झाले, तर जास्त करून आता मी पण शेताला चालले तर त्याला पण सवय लागली की शेताला जायची आणि इकडे तिकडे फिरायची हे ते. नाही तर लहान होता तेव्हा आजीजवळ मस्त बसत होता, पण आता आम्ही शेताकडे निघालात की मला पण यायचे, जरा हट्टी झालेला आहे. आणि आता गावाला गेल्या तर भरपूर स सतवते. तर आता दिवस माळवला होता आणि मुलींना इच्छा झाली कणसं खाण्याची, तर गॅसवर तर काही नाही चांगले लागत कणसं भाजलेले, तर मग चुलीवर भाजून घेतले. आणि मला बनवायचे होते बरं का रव्याचे लाडू. तर मी काय तेवढी सुगरण नाही आणि मला तेवढी काही रेसिपी हे ते नाही येत, पण मी जसे आपण रव्याचे लाडू बनवतो ना तर तसेच बनवते. तर चला माझी पद्धत सांगते थोडी वेगळी बरं का. मी चाचणी घेत नाही, तर पूर्ण रवा भाजून घ्यायचा, जसं आपल्याला लालसर जेवढा लाल भाजता येईल तेवढा लाल भाजायचा. आणि ह्या गिलासानं मी दोन गिलास रवा घेतला होता आणि त्याच्यामध्ये टाकते आता इलायची. आपण बडीशेप पण टाकू शकतो, पण मी इलायची आणि साखर असं वाटून घेतली होती. तर आता ही टाकून घेतली आणि यामध्ये खोबरं पण टाकू शकतो, कारण खोबरं पण छान लागते. तर दोन गिलास रवा, त्याबरोबर एक गिलास साखर मी मिक्सर वाटं काढून घेतलेली आहे. आणि आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, रवा, साखर आणि इलायचीची पुडी टाकलेली आहे. तर मस्त आता सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि यामध्ये भाजताना पण मी थोडं तूप टाकलं होतं, पण थोडं मला कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी परत आणखीन तूप घेतलं आणि तूप परत टाकलं आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि एकजीव झाल्याच्यानंतर हातानं हे ते आपण एकजीव करायचं. आणि रवा माझा पूर्ण गार झालेला आहे बरं का. आणि अशा प्रकारे सगळं एकत्र झालेलं आहे. आणि आता ह्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला दूध. सगळं एकत्र करायचं आणि जसं आपल्याला लाडू बांधायचा आहे तसं दूध टाकीत राहायचं आणि लाडू बांधायला चालू करायचं. कारण सुरुवातीला ना होत नाही तर म्हणजे जेवढं आपल्याला दूध पाहिजे तेवढं आपण टाकीत राहायचं. जास्त झालं तरी काही हरकत नाही, पण थोडं थोडं टाकायचं, कारण साखर असते, या साखरेच्या प्रमाणामध्ये जास्त दूध जर झालं तर पातळ होते, त्याच्यामुळं थोडं थोडं टाकायचं आणि लाडू बा बांधून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण एखाद्या वेळेस ट्राय करून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांना शुभरात्री. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.